आज आपण काशीफळ भोपळ्याची कशी भाजी बनवायची ते पाहूया. काशीफळ भोपळ्याची मी सालं काढून कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. जिरे, मोहरी, हळद, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगादाणे आणि मीठ घेतलेले आहे. कढई गरम झाली, त्याच्यात तेल टाकून घेऊया. मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. हळद थोडीशीच टाकायची. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगादाण्याचा कूट टाकून घ्यायचा. हे भोपळा कापलाय ना, तो पण टाकून घ्यायचा. असं हलवत राहायचं, हे एकत्र झालं पाहिजे. कोथिंबीर टाकून घ्यायची. परत सारखं असं हलवत राहायचं, सगळं एकत्र झालं पाहिजे. वरतून मीठ टाकून घ्यायचं लगेच. परत असं हलवायचं. 2-4 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. आपण झाकण उघडून शिजलं की नाही ते पाहूया. शिजलेलं आहे. हा याला आहे ना डांगर पण म्हणतात, लाल भोपळा पण म्हणतात आणि काशीफळ भोपळा पण म्हणतात. आपण काशीफळ भोपळ्याची भाजी केलेली आहे, तुम्ही करून पहा. तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.